नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण इथे झटपट तयार होणारी बासुंदी आणि कमी तेलकट अगदी टम्म फुगणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या पुऱ्या आणि अगदी झटपट तयार होणारी बासुंदी बनवणार आहोत. तर पुऱ्या आणि बासुंदी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण बासुंदी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर इथे मी दूध स्लो गॅसवर छान उकळलेलं आहे. आता दूध उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर, त्याच्यानंतर इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. इथे काजू आणि बदाम मी छान बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे केशरचा वापर करणार आहोत. केशरमुळे खूप छान असा स्वाद येतो. आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि दूध छान आटवून घ्यायचं आहे. तर इथे चवीनुसार साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर दुधाला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता. तर दुधावर जी साय आलेली असते ती अशा पद्धतीने चमच्याने छान मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दूध पटकन घट्ट होतं. तर अशा पद्धतीने आपण छान स्लो गॅसवर दूध आटवून घेणार आहोत, म्हणजे छान पटकन अगदी बासुंदी तयार होते. तर इथे दुधाला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता. अधूनमधून चमच्याने बाजूला जी साय जमा होते ती दुधामध्ये छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता दूध छान घट्ट झालेलं आहे, म्हणजे आपली इथे बासुंदी छान तयार झालेली आहे. सतत आपण छान स्लो गॅसवर चमच्याने अशा पद्धतीने साय आपण दुधामध्ये मिक्स करून झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि छान बासुंदी तयार झालेली आहे. तर इथे आपण आता पुऱ्या बनवायला घेणार आहोत. तर पुऱ्या बनवण्यासाठी आपण एक वाटी, छोटी एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण चपात्या बनवायला घेतो ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक छोटा चमचा म्हणजे पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे खूप छान अशी चव येते. ह्या पुऱ्या तुम्ही अशाच खाल्ल्यात चहाबरोबर तरीसुद्धा खूप छान लागतात. तर नक्कीच ओव्याचा वापर करून बघा, खूप छान चविष्ट अशा ह्या पुऱ्या तयार होतात. पोहे खायच्या चमच्याने आपण एक छोटा चमचा आपण कच्चं तेल वापरलेलं आहे, म्हणजे इथे गरम न करता थंड तेलाचा वापर केलेला आहे. तर हे तेल आपण आता पिठामध्ये छान अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. तर आता इथे पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान घट्ट असं मळून घेणार आहोत. तर आपण चपातीपेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगल्या जातात आणि अगदी खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात आणि तेलकट होत नाही. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे.
तर इथे आपण 1 चमचा रव्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण अगदी 10 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे, पाहू शकता छान आपण कडक असं पीठ मळून झालेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ छान आपण मळून घेणार आहोत. तर इथे पीठ छान आपण मळून झालेलं आहे. आता आपण त्यावर एक छोटा चमचा पोहे खायच्या छोट्या चमच्याने आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. ज्या वेळेला आपण पुऱ्या लाटतो त्यावेळेला आपण पिठाचा वापर न करता अशाच आपण पुऱ्या छान लाटू शकतो. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. असं मळून मळून घ्यायचं म्हणजे पुऱ्या छान होतात. तर इथे पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला ज्या साईजच्या पुऱ्या हव्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण मळलेल्या पिठाचे छान गोळे करून घेणार आहोत. तर इथे गोळे छान आपले करून झालेले आहेत आणि आता आपण पुऱ्या लाटायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छान आपण गोळा हातावर गोल गोल फिरवून घेतलेला आहे आणि इथे पाहू शकता आपण बिलकुल पिठाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही अगदी थोड्याशा पिठाचा वापर करू शकता. तर आता इथे आपण पुऱ्या छान लाटून घेणार आहोत. तर ह्या पुऱ्या जास्त पातळ पण करू नका, नाहीतर मग त्या तेलकट होतात. तर अशा पद्धतीने छान साधारण जाडसर अशा पुऱ्या करायच्या आहेत. तर इथे अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या छान लाटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पुऱ्या छान सर्व लाटून झालेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण तेल छान गरम करून झालेलं आहे. तर तेलामध्ये छोटा पिठाचा गोळा टाकल्यानंतर पटकन वर आलेला आहे, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. तर लक्षात ठेवा, आता इथे आपण पुरी टाकल्यानंतर पटकन अशी टम्म फुगलेली आहे. तर पुरी जास्त वेळ आपण उलटपलट न करता अगदी 2 वेळाच आपल्याला पुरी छान दोन्ही बाजूने खरपूस अशी तळून घ्यायची आहे, म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही. लक्षात ठेवा ही टीप. एकदा एक साईडून पुरी छान टम्म फुगली आणि छान खरपूस अशी तळून झाली की नंतर परत आपण पलटायची नाही आहे. तर अगदी 2 वेळा आपण छान पुरी अशा पद्धतीने आपण तळून झाल्यानंतर ती काढून घ्यायची आहे. म्हणजे खूप छान पुऱ्या तयार होतात आणि जास्त वेळा अशा टम्म फुगलेल्या राहतात. तर इथे आपण आणखीन एक पुरी पाहूया. तर इथे तेलामध्ये टाकल्यानंतर एक बाजू छान तळून घ्यायची आहे. तर इथे लक्षात ठेवा, पाहू शकता अगदी 2 वेळाच आपण पुरी छान तळून झालेली आहे. म्हणजे एकदा टाकल्यानंतर दुसरी बाजू छान खरपूस तळल्यानंतर त्याची पलटी करून घेतलेली आहे पुरी. आणि आता पलटी करून झाल्यानंतर ती बाजू छान खरपूस अशी तळल्यानंतर आपण पुरी काढून घ्यायची आहे. तर अगदी 2 वेळाच आपण छान पुरी तळून झालेली आहे. तर जास्त वेळ आपण पुऱ्या उलटपलट करत राहायचं नाही आहे, म्हणजे पुऱ्या जास्त तेलकट होत नाही.
तर इथे पाहू शकता जास्त वेळ छान अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या आणि अगदी कमी तेलकट पुऱ्या इथे छान तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि अगदी खूप छान चविष्ट अशा या पुऱ्या आणि बासुंदी तयार होते. तर ह्या पुऱ्या अगदी नुसत्या चहासोबतसुद्धा खूप छान लागतात, कारण आपण इथे ओव्याचा वापर केलेला आहे. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.